नमस्कार मित्रांनो, प्रश्नमंजुषामध्ये तुमचं स्वागत. आज आपण जगावेगळी भक्ती या स्वरूपातून आत्म्याची ओळख आपण करून घेणार आहोत. मागे एकदा आपण आत्मा या देहामध्ये कुठे असतो हे पाहून घेतलं होतं, बरोबर आहे ना? आठवत आहे? आज आपण त्या आत्म्याची ओळख पटवून घेणार आहोत. नेमका आत्मा काय आहे, ठीक आहे. हे टप्प्याटप्प्याने जाणून घेणं हे गरजेचं आहे. जगावेगळी भक्ती हे टप्प्याटप्प्याने जाणून घ्यायला पाहिजे, कारण आपण देहाच्या माध्यमातून भक्ती करतो. देहाचा स्वामी कोण? आत्मा. म्हणून आधी आत्म्याची ओळख करून घेणं हे गरजेचं आहे, बरोबर? चला तर मग येत आहे ना? हरिओम. आत्मा हा परमेश्वरी अंश आहे, अमर आहे, असं बरंच काही आपण वाचतो. आपल्याला वाचलेल्या भागांमध्ये असं दिसून येतं. संभ्रम निर्माण होत असतो. आपल्या मनात काही विचारही येऊनही जातात आणि मग ते विरळही पावतात. कोणी शरीर हे इंद्रियांच्या व्यतिरिक्त आत्मा आहे असं मानतात, म्हणजे शरीर किंवा इंद्रिय याच्या व्यतिरिक्त आत्मा आहे असं मानतात. कोणी देह म्हणजेच आत्मा आहे, तर कोणी आत्मा नाहीच असंही मानणारे आहेत. आत्मा अस्तित्वाधीन आहे हे ठासून सांगणारेही आहेत. यापुढे असंही सांगितलं जातं की आत्मा कळला तर जन्म मरणाच्या फेऱ्यातून आपण सुटू शकतो, किंवा आत्म्याचं स्वरूप न जाणलं तर भवचक्रात सापडतो असंही लोक म्हणतात. बापरे, म्हणजे काय हो, कसा विचार केला पाहिजे, बरोबर? तर आज आपण तो विचार करून पाहणार आहोत की नेमका आत्मा काय आहे. वेदांतशास्त्रात ठिकठिकाणी स्वशब्दाने आत्म्याचं वर्णन केलं जातं. पण स्व म्हणजे काय असं विचाराल तर स्व म्हणजे मी, परंतु आत्मा ही वस्तू दाखवण्यासारखी नाही, बरोबर? म्हणून तो गुणरहित आहे, म्हणजे मी आत्मा असं होत नाही, बरोबर? आता देह म्हणजे आत्मा आहे असा जर विचार मांडला तर देह हा जड आहे. इंद्रियांच्या सक्रियेतून देह कार्य करतो.
असं आपल्याला नेहमी जाणवत असतं, बरोबर ना? कारण डोळे, कान, त्वचा हे इंद्रियांचं अधिष्ठान आहे. तसंच इंद्रियांच्या कार्याने देह आपल्याला चलित भासतो. इंद्रिय हे ज्ञान करून देण्याचं साधन आहे. इंद्रियांच्या ठिकाणी जे त्यांच्या कार्यमीमांसेमुळे चैतनत्व दिसतं ना, ते त्याचं नसून तेथे इंद्रियांना चालना देणारा पंचवृत्तीने युक्त प्राण असतो. आणि प्राण म्हणजे चैतन्य, म्हणून तेथे चैतन्य असतं. त्यामुळे देह किंवा इंद्रिय आत्मा होऊ शकत नाही, हे पण निश्चित झालं. लक्षात आलं? आत्मा हा तीन प्रकारांनी ओळखला जातो. पहा, आत्मा हा तीन प्रकारांनी ओळखला जातो. एक गौणात्मा, दुसरा मिथ्यात्मा आणि तिसरा मुख्यात्मा. आता एक उदाहरण घेऊन पाहू. एक शूर पुरुष आणि सिंह हे आपण उदाहरणार्थ धरलं तर या दोघांमध्ये भेद आहे, हे उघड आहे नाही का? परंतु शूर पुरुषाच्या ठिकाणी सिंहासारखं शूरत्व व कौर्य हे सिंहाचे जरी गुण असले ना, तरी शूर पुरुष आणि सिंह याची गणना एक होऊ शकत नाही. दुसरं उदाहरण बघू. संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळेस कोणी सुंभास म्हणजे दोरीस साप म्हणून समजलं आणि त्याच्यापासून भीती निर्माण करून घेतली, म्हणजे काय झालं? येथे त्या सुंभावर, दोरीवर सापाचा त्याला भास झालेला असतो. म्हणजे साप किंवा सिंह हे गौण झालेत, कारण सूर्यप्रकाशात तो साप नसून सुंभ होता आणि तो सिंह तो सिंहच आहे, तो काही पुरुष नाही होऊ शकत. आता असा जो आपण विचार मांडतो की गुणसंबंधाने असल्याने यास गौण म्हणावयास हरकत नाही, असा व्यवहार ज्यावेळी आत्म्याच्या ठिकाणी केला जातो ना, त्यावेळी तो आत्मा गौणात्मा म्हणून धरला जातो. म्हणजेच काय झालं, हा व्यवहार गौण असल्याने आत्मा प्रत्यक्ष होऊ शकत नाही. ठीक आहे. आता मी मनुष्य, मी कर्ता, मी भोगता असं जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा तो अनुभव हा देहाला धरून आलेला असतो. कारण कर्ता आणि भोगता ह्या गोष्टी देहाशी निगडीत आहे. हा देह माझा आहे, मी या देहाचा आहे, अशी जी अनुभूती येते ती कर्माला धरून असते. कर्म ही शुभ अशुभाची लक्षणं दाखवत असतात.
त्याच्या त्याच्या कर्मानुसार देह धारण होत असतो. त्या देहातील सत्व रज तमगुणांनी युक्त असा जीव सुखदुःखादी फळाच्या निमित्ताने शुभ अशुभाची कर्म तो करत असतो. म्हणून तो देह त्या कर्माचा आणि कर्मफळाचा भोगता होतो. मग यातून स्पष्ट असं होतं की कर्ता आणि भोगता ही अनुभूती देहास धरून असल्याने ती मिथ्या आहे. म्हणून जिथे अशा तऱ्हेने आत्म्याची ओळख होते तो मिथ्यात्मा म्हणून गणला जातो. गौण म्हणून धरला जातो तेव्हा गौणात्मा होतो. मिथ्या स्वरूपात धरला जातो तेव्हा तो मिथ्यात्मा होतो. आता देहात असलेला जीव संकल्प व अहंकाराच्या योगाने युक्त असा आहे, बरोबर? तो व्यवहारही असाच करतो, तो तसाच करत असतो. म्हणून मी करता मी भोगता या अनुभवातून आत्मा जाणला जातो. पण असं म्हणणेही उचित होणार नाही, खरंय ना? कारण या वृत्ती अंतःकरणातून उत्पन्न होत असल्याने श्रुतीने जीवाचे वास्तव्य स्थान अंतःकरणातून अंगुष्ठ मात्र हृदय कमला असल्याचं सांगून तो सूर्यासारखा स्वयंप्रकाशित आहे असं श्रुती म्हणते, असं उपनिषद म्हणतं. म्हणून तो जीवात्मा म्हणून ओळखला जातो. कारण श्रुती सांगते तो अंतःकरणाच्या ठिकाणी आहे, तो स्वयंप्रकाशी आहे, म्हणून तो जीवात्मा म्हणून धरला जातो. आता अंतःकरणाच्या तर दोन वृत्ती आहेत, एक बाह्य आणि दुसरी अंतर्वृत्ती. जेव्हा ही स्थिती किंवा ही व्यक्ती अशी वृत्ती असणं ही बाह्य वृत्ती झाली. म्हणजे काय, जेव्हा ही स्थिती किंवा व्यक्ती आपण धरतो, पाहतो, तेव्हा म्हणतो, तेव्हा ही बाह्य वृत्ती होते. म्हणजेच इदम ही वृत्ती मुख्यत्वे विषयातून आलेली असते. कळलं? इदम ही वृत्ती मुख्य करून विषयातनं आलेली असते. अहंकाराची वृत्ती ही अंतर आहे. लय होणे अथवा उदय होणे हा बुद्धीचा गुणधर्म आहे. मी करतो ही वृत्ती सुषुप्ती अवस्थेमध्ये लीन होते आणि पुन्हा जागृतीत आल्यानंतर ती वृत्ती उदय पावते. हे होत असतं, हे बुद्धीच्या गुणांमुळे होतं, नाही का?
येथेही काही भागातून चिदात्मा किंवा भूतात्मा असेही शब्द ओळखले जातात, पण हा थोडा क्लिष्ट विषय आहे. चिदात्मा आणि भूतात्मा याबद्दल विचार करणं थोडा क्लिष्ट भाग आहे, सोडूया. परंतु इथेही हा मुख्यात्मा म्हणून ओळखला जात नाही. आपण पाहिलं, पंचवृत्तीने युक्त प्राण इंद्रियांना चालना देत असतो, बरोबर आहे ना? प्राण दोन वायू, पाच वायू आहेत, त्याला प्राण असे म्हणतात आणि तो पंचवृत्तीने इंद्रियांना चालना देतो, इंद्रियांना कार्य करण्यास भाग पाडतो. त्यामुळे देह किंवा इंद्रिय ही आत्मा होऊ शकत नाहीत. लक्षात आलं? म्हणून प्राण हाच आत्मा आहे असं म्हणणं हे उचित होईल असं पहिल्या दर्शनातून, पहिल्या विधानातून वाटू लागतं. पण प्राण हा शरीरात वायू म्हणून वावरत असतो. जसे भातामध्ये वायू असतो ना, भातामध्ये काय होतं, वायू आत बाहेर जात असतो, त्याला हित अहित काही समजत नाही, तो सदा चंचल आहे. प्राणाने भान हरपलं किंवा भान मनाच्या ठिकाणी असू शकतं असं म्हटलं तर ते होणार नाही, शक्य नाही, कारण ते चंचल आहे. कारण ध्यानाच्या उच्च अवस्थेत प्राण स्तब्ध होतो, म्हणजेच श्वासोश्वास मंद होत असतो, तेथे मनाचं कार्य थांबतं. आपण संकल्प व विकल्पमान आहोत, आपल्यात संकल्प येतात, विकल्प येतात, म्हणून प्राण सुद्धा आत्मा होऊ शकणार नाही. कळलं? मग मन म्हणजे आत्मा आहे का असं म्हणता येईल का? तर तसंही म्हणता येत नाही, कारण मन प्राण म्हणजे वायू याच्या गतीवर अवलंबून आहे. प्राण श्वासोश्वास जर गतीने चालला तर विचारही जोरात चालत असतात. म्हणून आपण काय करतो, श्वासोश्वास मंद गतीने चालण्याचा प्राणायामामध्ये प्रयत्न करत असतो, त्यामुळे विचारांची गती कमी होते. म्हणून ध्यान करत असताना संथ श्वासोश्वास घेणं उचित असतं, कारण मनातल्या विचारांची गतीही कमी कमी होत जाते, विचार कमी होत जातात. म्हणजे काय, वायू मन हे दोन्ही अवलंबून असल्याने मन आत्मा होऊ शकत नाही.
मग आता बुद्धीला आत्मा म्हणावं का? पण बुद्धी हे अज्ञान कार्यरूप असून प्रतिक्षण विनाशी आहे. त्याचप्रमाणे ज्ञान आणि अज्ञान यांनाही आत्मा मानता येत नाही, चुकीचं आहे. कारण ज्ञान अज्ञान हे तेजस आणि तिमिराप्रमाणे परस्पर विरोधी स्वभावाचे आहे. प्रकाश आणि अंधार दोघंही विरुद्ध आहेत. तसंच ज्ञान आणि अज्ञान एकमेकांच्या विरुद्ध स्वभावाचे आहे. त्यामुळे ज्ञान आणि अज्ञान आत्म्याची लक्षणं होऊ शकत नाही. लक्षात घ्या, आपण किती तऱ्हेने पाहत आलेलो आहोत. आता ज्याप्रमाणे एका बीजापोटी अधिकृत रूपाने वृक्ष राहत असतात, बरोबर? बी पेरल्यानंतर त्यातून वृक्ष येतो. ते कसे बी मध्ये असतो वृक्ष? अव्यक्त रूपात असतो. ज्याप्रमाणे एका दिव्याला पाहण्यासाठी दुसऱ्या दिव्याची गरज नाही लागत, त्याप्रमाणे स्वयंप्रकाशित असा जो आहे, जो जागृत, स्वप्न, सुषुप्ती इत्यादी अवस्थांमध्ये अनुभवायला येतो, त्याला जाणून घेण्यासाठी असा दुसरा कोणी लागेल, तो कोणी लागत नाही. म्हणजेच काय की तो आत्मा निर्विकार आहे, त्याला आकार नाही, तो स्वयंप्रकाशित आहे. हे या आत्म्याचे लक्षण झाले. म्हणजे आत्मा हा सच्चिदानंद आहे. म्हणजे सच्चित आनंद हे आत्म्याचं लक्षण झालं. तो निर्विकार आहे, सच्चिदानंद आहे, स्वयंप्रकाशित आहे. सच्चित आनंद हे तीन शब्द आत्म्याचे बोधन करतात, म्हणजे आत्म्याचं स्वरूप दाखवतात. लक्षात घ्या. खरं पाहिलं तर जाता जाता जर आपण लक्षात घेतलं तर हे तीनही एकच आहेत. सच्चित आनंद हे तिन्ही शब्द एकाच स्वरूपाचे आहेत. कसं? घट, कलश, कुंभ हे जरी निरनिराळे शब्द जरी असले ना तरी ते एकाच वस्तूचा बोध करणारे आहेत. घट म्हटलं तरी तेच स्वरूप लक्षात येईल, कलश म्हटलं तरी तेच आकार लक्षात येईल आणि कुंभ म्हटलं तरी आपल्याला तेच स्वरूप दिसेल. तसं सच्चित आनंद हे केवळ आणि केवळ आत्म्याचं बोध करतात. असत, जड, दुःख हे आत्म्याच्या ठिकाणी नाहीच, ते तिकडे नाहीच आहे. आणि हे सांगण्यासाठी सच्चित आनंद ह्या तीन शब्दांची योजना तेथे केलेली आहे.
लक्षात आलं? समजून घेतलं तर व्यवस्थित लक्षात येईल. जड, असत, दुःख हे तिन्ही शब्द आत्म्याच्या ठिकाणी नाहीच येऊ शकत. हे सांगण्याकरता सच्चित आनंद ह्या शब्दांची योजना आत्म्याच्या ठिकाणी केली जाते. म्हणजे काय? म्हणजे सच्चित आनंद असं आत्म्याचं स्वरूप आपल्याला जाणून घ्यावं लागतं. परंतु अविद्येच्या योगाने आत्मस्वरूप झाकलं गेल्याने मी आत्मा आहे हा भाव नष्ट होऊन जातो आणि मी देह आहे ही भावना तेथे दृढ होते. लक्षात घ्या, का होतं? हा देह म्हणजे मी म्हणजे आत्मा असं का वाटू लागतं? कारण अविद्येच्या योगाने आपल्याला ते लक्षात न आल्याने मी आत्मा आहे हा भाव निर्माण होतो. मी नित्य आहे असा प्रत्यय प्रत्येकास येत असतो, बरोबर? यावरून आत्मा नित्य आहे व हा आत्मा हेच आपलं स्वरूप आहे. आत्माच ब्रह्म आहे, कारण ब्रह्म सच्चिदानंदाचं लक्षण दाखवतं. ब्रह्माचं लक्षण काय आहे? सच्चिदानंद स्वरूप आहे. म्हणून शरीरामध्ये अंश रूपाने वावरत असलेला आत्मा हा ब्रह्मात्मा म्हणून म्हटला जातो. ब्रह्माचा अंश आहे म्हणून समजलं जातं. म्हणून ध्यानावस्थेत गेल्यावर जेव्हा सच्चिदानंद स्वरूप जाणवतं त्याचं वर्णन आपण शब्दात करू शकत नाही, बरोबर आहे? कारण कुठलाही आनंद आपण शब्दात नाही सांगू शकत आणि तोच आनंद हे आत्मस्वरूप आहे. आणि हे जाणणं, हे माहीत होणं म्हणजे आत्मज्ञान होय, म्हणजेच ब्रह्मस्वरूपास जाणणं. कळलं? म्हणजे आता कळलं असेल की आत्मा हा देहापासून वेगळा आहे. देहातून आत्मा निघून जातो म्हणजे देहातून वावरत असलेलं सच्चिदानंद गुणत्व निघून जातं व पुन्हा प्रस्थापित होतं ते वेगळं. जेव्हा त्या आनंदाला जाणून घेतलं जातं ना, त्यावेळी तो ब्रह्मानंदात लीन झालेला असतो. म्हणून आपण म्हणतो की तो मुक्त होतो. ठीक आहे, आता पुढचं नंतरच्या भागात बघू. असो, gurudev दत्त.